हितगुजासाठी आपण निमंत्रित करत आहोत आदरणीय परमपूज्य श्री गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त श्री trimbakeshwar maharaj की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादां की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. श्री भुवनेश्वरी माता की जय. जागेवर बसून घ्या.
उपस्थित सर्व भाविक सज्जन, समर्थ सेवेकरी, जमलेले सर्व मान्यवर, या दत्तभूमीत भगवान दत्तात्रेयांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही औदुंबर पुण्यनगरी, मुळातच आपण सर्वजण अत्यंत भाग्यवान आणि पुण्यवंत आहात, यात संशय नाही. या पुण्यभूमीत जन्म घेणं हे परम पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय हे अशक्य आहे. त्यापैकी आपण सर्वजण आहात. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व या नगरीतील देवस्थानचे सर्व ब्रह्मवृंद, या मंदिराचे सर्व विश्वस्त, त्यापैकी काही मान्यवर, माजी आमदार पृथ्वीराजजी बाबा देशमुख, आदरणीय गिरीश चितळे यासह अनेक मान्यवर आज आपल्या या सत्संग मेळाव्याला उपस्थित झालेले आहेत. खरं तर प्रदीर्घ कालापासून आपण सत्संग घेणार होतो. काही वर्षापूर्वी शेजारच्या दत्तभूमीत तथा दत्तांच्या राजधानीत वाडी येथे गेल्या दशकात अनेक उपक्रम राबवले. गिनीज बुकात नोंद होईन एवढी आपण गुरुचरित्राची सुमारे पन्नास हजारावर त्या काळात पारायणं केले. या देशामध्ये कुठलीही महामारी उपद्रव होऊ नये म्हणून एक राष्ट्रभक्ती, देशभक्ती भगवान दत्तात्रेयांच्या पदस्पर्शानं आणि त्यांच्या आशीर्वादानं या देशाचं भलं व्हावं, या देशामध्ये शेतकरी सुखी व्हावा, कुठल्याही प्रकारचं जीवाचं त्यानं बरं वाईट करू नये. सध्या महाराष्ट्राचं चित्र आपण बघत आहात. मृग नक्षत्रापासून चांगली पर्जन्यवृष्टी व्हावी, अकाली वृष्टी अनावृष्टी ही टाळावी, या जीवसृष्टीचं भलं होईल असा निसर्गाचा आशीर्वाद असावा म्हणून आत्ताच समर्थ सेवेकऱ्यांनी दत्तकवच याचं पठण केलेलं आहे. आणि मराठी नव्या वर्षापासून आपण चैत्रशुद्ध पाडव्यापासून राज्यात आणि देशात पर्जन्य देवतेला विनंती करत आहोत की सुवृष्टी व्हावी, अतिवृष्टी अनावृष्टी टाळावी, तमाम मानवजातीचं आणि या जीवसृष्टीचं भलं व्हावं असाच आशीर्वाद तुम्ही आम्हाला द्या. आणि या देशातला शेतकरी सुखी तर जग सुखी या उक्तीप्रमाणे आपण निसर्गाकडे आणि भगवान दत्तात्रयांकडे हा आशीर्वाद मागण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण सर्वजण माता भगिनी या पंचक्रोशीतून, पश्चिम महाराष्ट्रातून, आपल्या यजमान सांगली जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून, सातारा जिल्ह्यातून, पुणे जिल्ह्यातून आणि शेजारी कर्नाटक राज्यातून, तसा हा गोतावळा आपला परिवाराचा खूप मोठा आहे आपणाला माहीत आहे. कोट्यवधीच्या पुढे देशभरात आणि विदेशात स्वामी भक्त आहेत, स्वामी सेवेकरी आहेत, हे नव्यानं सांगण्याची आपणाला आवश्यकता नाही, आपणाला सर्व माहीत आहे. त्यापैकी आपण सर्वजण आहात. मानवजातीचं कल्याण व्हावं हा हेतू समोर ठेवून गेले अनेक दशकं या कार्यातून मानवता आणि माणुसकीची संस्कृती पुन्हा निर्माण व्हावी म्हणून भगवान दत्तात्रेयांनी अनेक अवतारात, प्रथम अवतारात श्रीपाद श्रीवल्लभ या प्रणालीतून संपूर्ण देश पायपीट आणि भ्रमंती करून नवी पिढी घडवणे, त्यांना या देशाचे आदर्श नागरिक बनवणे, निर्व्यसनी पिढी घडवणे या तत्वानुसार त्यांनी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर ते पंधराशे अठ्ठावीस या काळात या देशाची पायपीट भ्रमंती करून अनेक संतांची गुरुपद घेऊन ही भारतीय संस्कृती अगदी तळ हाताच्या फोडासारखी सांभाळली अशी मराठीत म्हण आहे. कारण नुकतीच त्या काळात या देशावर परकीय संस्कृती राज्यकर्ती झाली होती हे तुम्हाला माहीत आहे. आणि परकीयांच्या संस्कृतीतून ही भारतीय संस्कृती समृद्ध करणे, जिवंत करणे हे कुणालाही शक्य नव्हतं. अशा धामधुमीच्या काळात श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी या देशाची पायपीट पदभ्रमंती केली. पण मानवी देहाला मर्यादा असतात, त्यांनी तो आविष्कार थांबवला आणि आपल्या महाराष्ट्रात कारंजाला त्यांनी नव्यानं अवतरण करून ज्यांना गाणगापूरचे दत्त maharaj म्हणतो ते नरसिंह सरस्वती त्यांचं अवतरण झालं. त्यांनी सुद्धा फार काळ विदर्भात थांबले नाही. उत्तरेमध्ये उत्तर भारतात विस्कटलेली घडी पूर्वपदावर आणण्यासाठी त्यांना उत्तर हिंदुस्थानात जावं लागलं आणि उत्तर हिंदुस्थानात असंख्य संतांना त्यांनी जवळ केलं, त्यांची गुरुपद घेतली. त्यात आमचे गोस्वामी तुळशीदासजी असतील, कबीरजी असतील, खूप नावं घेता येतील, परंतु समोर पाऊस येण्याची चिन्ह असल्यामुळं फार अधिक वेळ आपणाला इथे बसणं जरा उचित वाटत नाही. कमी वेळेत आपण मुद्द्याकडे वळूया. त्यांनी पुढची पन्नास वर्ष हळूहळू आपल्या औदुंबर वाडीपासून गाणगापूरकडे पायपीट केली. भगवान दत्तात्रेयांनी जी गळ्यात झोळी घेतलेली आहे ती भिक्षा मागण्यासाठी नाही. गाणगापूरला अवघ्या भाविकांना सांगितलं, तुमची दुःख माझ्या झोळीत टाका, मी तुम्हाला सुख देतो, असा निर्वाळा दिला. म्हणून सुख हवं असेल तर भगवान दत्तात्रेयांचे पाय धरावे. आपण भाग्यवान आहात.
आपण या पुण्यनगरीत वास्तव्य करत आहात. दत्त महाराजांचा आपल्या सर्वांवर खूप कृपा, असीम कृपा आहे. हे वर्णन करायला मराठीत तरी शब्द नाही. आज हजारोच्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित झालात. सोळाशे चौऱ्याहत्तर साली गाणगापूरहून आशीर्वाद देण्यासाठी त्या काळात भगवान नरसिंह सरस्वती रायगडावर आले. क्षत्रपतींना शुभ आशीर्वाद दिले. मातोश्री राजमाता जिजाऊ साहेबांना आसनावर बसवलं आणि सर्व समुदायाला सांगितलं, ही राजमाता ही लोकमाता महाराष्ट्रात नसती तर इथे काय झालं असतं हे कुठल्याही ज्योतिषांनी सांगण्याची जरूर नाही. एवढं तोंड भरून मातोश्रींचं गुणगौरव करून, कौतुक करून छत्रपती शिवाजी राजांना त्यांनी सिंहासनावर बसवलं, आशीर्वाद दिले. खरं तर शिवरायांना पूर्वाश्रमीचे दोन गुरु होते, परंतु भगवान दत्तात्रेयांनी चोवीस गुरु केले. तसं क्षत्रपतींना सुद्धा फार मोठा आशीर्वाद भगवान दत्तात्रेयांच्या आविष्कारात नरसिंह सरस्वती स्वामींनी दिला. त्यांचे गुरु रामदास स्वामी असतील, तुकाराम महाराज असतील, परंतु भगवान दत्तात्रेयांनी मात्र भरभरून आशीर्वाद देऊन या देशाची भारतीय संस्कृती स्थिर स्थावर होण्या इतपत त्यांना आशीर्वाद लाभला. म्हणून आज चारशे वर्ष उलटली, आपण त्यांचं नाव कधी विसरत नाही. ही आशीर्वादातली किमया आहे. आज खासदार संजय काका पाटील व्यासपीठावर आर्जावून उपस्थित असून आमचे शेतकरी संघटनेचे आदरणीय राजू शेट्टी साहेब, आमदार विश्वजित कदम साहेब आलेले आहेत. त्यांना मनापासून धन्यवाद देतो, कारण ते या परिवारातले आहेत. अनेक वर्षापासून झालेल्या अनेक उपक्रमात या मान्यवरांचं फार मोठं योगदान आहे आणि शेतकऱ्यांना एकत्र आणणं, त्यांचे प्रश्न निकाली लावणं, शेतीला योग्य तो वाजवी भाव शेतीमालाला मिळावा हे त्यांचं ध्येय धोरण आहे.
खरं तर देशात शेतीला एक राष्ट्रीय दर्जा जर मिळाला तर या साऱ्या गोष्टी परत परत संप करण्याची वेळ शेतकऱ्यांवर येणार नाही, हे वास्तव आहे. म्हणून या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या कार्यातून शेतकऱ्यांचं भलं होण्यासाठी गेली चाळीस पन्नास वर्ष krushi या विभागातून krushi सत्संग मेळावे घेतले जातात. माती परीक्षण, पाणी परीक्षण या साऱ्या बाबींकडे नव्या शेतकऱ्यांना त्याकडे वळवलं जातं आणि शेतीबद्दल एक आपुलकी, आदर त्यातून निर्माण व्हावा हा त्यामागचा या कार्याचा उद्देश आहे. या कार्यानं समाजातले बहुतांशी जे स्तंभ आहे त्यातले आमचे जे गुरुजन लोक आहेत त्यात आमच्या माता भगिनी असतील, जेवढे शिक्षक, शिक्षकेतर आणि सेवानिवृत्त असणारे गुरुजन प्रतिनिधी आहे त्यांच्याकडे मूल्य शिक्षणाची जिम्मेदारी या देशात दिलेली आहे की नवी पिढी घडवणं, घराघरात पुंडलिक तयार करणं, घराघरात श्रावण बाळ तयार करणं, हा देश वृद्धाश्रम मुक्त करणं. या देशात आपण बघता महानगरांमध्ये कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांनी कालांतरानं आई वडिलांना कुठे पाठवलं हे तुम्हाला माहीत आहे. ती वेळ आमच्या वृद्ध पालकांवर येऊ नये म्हणून गोकुळासारखं परत श्रावण बाळ, परत पुंडलिक घराघरात निर्माण होण्याची या देशाला नितांत गरज आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेन, संस्कृती टिकली तर धर्म टिकेन आणि धर्म टिकला तरच देश टिकेन, हे वास्तव आहे. म्हणून या वास्तव बाबीला आपण सामोरं जाऊया आणि वास्तव सांभाळून सामाजिक सद्भावना, सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीची संस्कृती. सोळाशे अठ्ठ्याहत्तर नंतर महाराजांनी गाणगापूरला आपलं अवतरण कार्य थांबून पुन्हा कर्दळी वनात आले. परंतु मी तुमच्या पाठीशी सदैव उभा राहीन म्हणून अठराशे छप्पन ते अठराशे अठ्ठ्याहत्तर या काळात परत स्वामींनी मूळ आविष्कारात प्रगट झाले ते akkalkot ला. akkalkot ला सुमारे बावीस वर्षाच्या कार्यकालात त्यांनी अतर्क्य लीला केल्या हे आपणाला सर्वांना ठाऊक आहे, त्यावर खूप वेळ बोलणं उचित नाही.
परंतु त्यांनी सेवेकऱ्यांना त्यावेळी ठणकावून सांगितलं, माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, तिलाच सेवेकरी म्हणतात. त्यापैकी आपण सर्वजण इथे बसलेला आहात. हे माणुसकीचं दिग्दर्शन आहे. म्हणून जगातले लोक भारतीय संस्कृतीचा हेवा करतात की आम्ही एवढं शिकलो सवरलो, पण या देशात ही जी भारतीय संस्कृतीची घडी आहे ती अजून विस्कटलेली नाही. हा बहुमान या देशाला केवळ आमच्या माता भगिनींमुळं ही भारतीय संस्कृती अजून तरुण आहे, जिवंत आहे, समृद्ध करण्याचा या कार्याचा हा सारा उद्देश आहे. दुसरा विभाग प्रश्न उत्तर विभाग आहे. या कार्यातून विनामूल्य मार्गदर्शनातून सर्व प्रकारच्या मानवी समस्यांचं निवारण करण्याचं काम गेल्या ऐंशी वर्षापासून चालू आहे. एक रुपया सुद्धा फी न घेता जे कोणी घेत असेल ते आमचे आपल्या मार्गातली माणसं नाहीत, जे फी घेत नाही ते आपली माणसं आहेत. ही खुणगाट मनाशी बांधून आपण या कार्यातून हे स्वामींचं कार्य जनमानसामध्ये गरीब दुबळ्यांपर्यंत, जे का रंजले गांजले त्यांच्यापर्यंत कृपया आपण पोचवण्याचं धारिष्ट करावं, हे कळकळीचं आवाहन प्रश्न उत्तर विभागाच्या वतीनं केलेलं आहे. तसे आज आपल्यामध्ये गुरुजन प्रतिनिधी कुठे कुठे आलेत त्यांनी उभं राहून आपला परिचय द्यावा. धन्यवाद. हे उभे असणारे गुरुजन प्रतिनिधी मूल्य शिक्षणाचं, गर्भसंस्काराचं, शिशुसंस्काराचं काम करतायत बिनबोभाट, विनामूल्य. तसेच प्रश्न उत्तर आणि मार्गदर्शक प्रतिनिधी सुद्धा इथे मोठ्या संख्येनं आलेले आहेत, त्यांनी सुद्धा उभं राहून आपला परिचय व्यक्त करावा. सर्वांची नावं घेणं वेळेअभावी शक्य नाही, परंतु आमचे पुण्याहून आमच्या पवारताईंचं अनेक भगिनी या ठिकाणी आलेले आहेत आणि सातत्यानं सेवानिवृत्तीनंतर रोज प्रश्न उत्तरं विविध भागात कर्नाटकपर्यंत त्या काम करतायत. त्यात सर्व प्रश्न उत्तर प्रतिनिधींना मनापासून धन्यवाद आहे. पुढचा विभाग इथे विवाह मंडळ प्रतिनिधी आले असतील त्यांनी देखील उभं राहून परिचय करावा. राज्यामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्र म्हटलं की त्या ठिकाणी गीतेच्या अठरा अध्यायाचे विभाग, तसे या विभागात अठरा विभाग आहेत, त्यात विवाह मंडळ हा महत्त्वाचा विभाग आहे. आपला पश्चिम महाराष्ट्र त्या मानानं राज्याच्या दृष्टीनं तसा सुजलाम सुफलाम आहे असं लोक म्हणतात आणि हे खरं आहे. तथापि मुला मुलींचे विवाह वेळेत व्हावे, आज घटस्फोटाचं प्रमाण देशभरात कमी होण्याऐवजी वाढतंय. गेल्या तीस वर्षापूर्वी ते तीन टक्क्यावर होतं, आता त्याची टक्केवारी खूप वाढलेली आहे आणि भीती वाटायला लागलेली आहे. या देशाची अमेरिका होती की काय अशी भीती वाटायला लागलेली आहे. पण यावर या कार्यानं उत्तर शोधलेलं आहे. बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि शिवाय रुसवे फुगवे, मान सन्मान अपमान या साऱ्या गोष्टी विसर्जित करून जो मुलामुलींची विवाह करेन, आयुष्यात दुःख त्याचं कधी पाठलाग करणार नाही. भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. म्हणून आपण हे जे रिपो आहेत मान सन्मान अपमानाचे, ते मनात सुद्धा आणू नये, स्वामींनी सांगितल्याप्रमाणे. म्हणून विवाह मंडळात आपण नावनोंदणी करावी. आमच्या विवाह मंडळाकडे सुमारे राज्याच्या छत्तीस जिल्ह्यातून दीड लाख मुला मुलींची नोंद झालेली आहे. त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. आणि gurupith आत trimbakeshwar ला प्रति महिन्याच्या मीटिंगला अनेक विवाह तुमच्या समक्ष बिना हुंड्यानं लावले जातात, ते तुम्ही सर्वजण त्यातले साक्षीदार आहात. म्हणून सामाजिक परिवर्तन, सामाजिक बांधिलकी, सामुदायिक सहजीवन आणि सामुदायिक ऐक्य याची या देशाला नितांत गरज आहे, सर्वांना गरज आहे. असो, पुढचा विभाग या ठिकाणी कृषी प्रतिनिधी आलेले आहेत. पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून मी अधिक वेळ आपला घेणार नाही. इथे कृषी प्रतिनिधी आले असतील, त्यांनी उभं राहून आपला परिचय देऊन राज्या राज्यामध्ये कृषी मेळावे, krushi mahotsav घेतले जातात. त्यात माती परीक्षण, पाणी परीक्षण, बीज परीक्षण, खरीप हंगामाच्या पूर्वतयारीच्या दृष्टीनं बीज परीक्षण कसं करावं, त्या त्या वातावरणात आपण काय काय करावं, या साऱ्या गोष्टींचा समावेश आहे. त्यानंतर डॉक्टर लोक इथे असाध्य आजाराचा दवा घेऊन आलेले आहेत. cancer सारखे आजार बरे करता येतात, कृपया आपण घाबरून जाऊ नका. गेल्या वीस वर्षापासून आपण संशोधन करत होतो आणि सुदैवानं त्यात यश आलं. ही सप्तरंगीचा काढा, सप्तरंगीचं मूळ, वेखंड आणि रानभेंडीची मुळी, सर्व प्रकारचे cancer, घशाचा, गाठीचा, सर्व प्रकारचे cancer बरं करण्याचं सामर्थ्य या दव्यात आहे. कृपया या दव्याचा आपण सहानुभूतीपूर्वक अभ्यास करा. दवा कडू आहे, परंतु केमो शस्त्रक्रिया करण्याची जरूर नाही. डोळे झाकून तो दवा घेतला तर चाळीस दिवसात ठणठणीत माणसं बरी होतात. असं सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आमच्या भगिनींच्या मसाल्याच्या डब्यामध्ये डझनभर औषधं आहेत.
अन्य शिक्षणापेक्षा जर मसाल्याच्या डब्यावर पी एच डी केलं, तुमच्या कुटुंबातला एकही सदस्य आजारी पडणार नाही, तो निरोगी राहील. तो मसाल्याचा डबा ही फार मोठी संजीवनी पूर्वाचार्यांनी तुम्हाला पाकशास्त्रात दिलेली आहे. त्याचं कृपया आपण अभ्यासक व्हावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग इथे वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय द्यावा. वास्तू कशी असावी त्याचं वैज्ञानिक धोरण या विभागातून मांडलेलं आहे. त्यानंतर कायदेशीर सल्लागार म्हणून वकील आणि न्यायमूर्ती आलेले असतील, त्यांच्याकडे कानूनची जिम्मेदारी दिलेली आहे. शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, म्हणून त्यांच्याद्वारे गरजूंना मोफत मार्गदर्शन मिळावं, लोकन्यायालयातून त्यांची प्रश्न मार्गी लागावीत, त्यांना कोर्टात चक्कर मारण्याची वेळ येऊ नये हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत ठेवलेला आहे, त्यांनी उभं राहून परिचय द्यावा. आज येता येता भगिनींनी दोन प्रश्न मनात आणलेले आहेत. आमच्या कुटुंबातल्या सदस्यांची व्यसनं बंद व्हावीत, ते निर्व्यसनी व्हावेत, ही आस भगवान दत्तात्रयांच्या चरणावर त्यांनी मागितलेली आहे. त्यासाठी इथे श्रीयंत्र आहे, रुद्रयंत्र आहे. भगवान रुद्राच्या पिंडीवर अभिषेक करून ते तीर्थ संबंधितांना दिलं. चाळीस दिवसात घरातले सदस्य निर्व्यसनी आणि शाकाहारी होतील. म्हणून घरच्या घरी हा सोपा उपाय, बिना खर्चिक उपाय हा आपणापर्यंत पोचवलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, डोक्यावर वाढणारं कर्ज. उत्तर आहे त्याचं नाव आहे श्रीयंत्र. हे लक्ष्मीनारायणांचं आसन आहे. आपल्या बऱ्याच परिवारात सर्वच भगिनी ही सेवा अति उत्साहानं श्रद्धेनं करतात, त्यांना मनापासून धन्यवाद आहेत. मधल्या काळात कोरोना आला, त्याआधी नोटबंदी, जी एस टी असे अनेक प्रकार आले, अनेक संसार त्या काळात उद्ध्वस्त झाले, परंतु देशभरात सेवेकऱ्यांचा, कुठल्याही सेवेकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला नाही, एवढा आशीर्वाद त्यांना स्वामींनी दिलेला आहे. असाच आशीर्वाद आपल्या सर्वांना सदोदित मिळावा, आपल्या हातून देशाची गोरगरिबांची सेवा व्हावी.
या भूमिमातेची सेवा व्हावी असं कळकळीचं सांगून, पावसाची वेळ झाल्यामुळं आपली फजिती होऊ नये म्हणून पुढच्या वेळी आपण योग्य वेळी असा समय निवडा, तुम्ही बोलू तेव्हा आम्ही येतो आणि असंख्य पटीनं उर्वरित राहिलेले विषय आपण पूर्ण करू. पुनश्च एकदा हात जोडून आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.